हॅलो, नमस्कार मंडळी. तुम्हाला वाटत असेल आता ही ह्या वेळेला अचानक कशी काय आली, तर पॉडकास्ट पण येणार आहे नेहमीच्या टाईमला, बट मला तुम्हा सगळ्यांना thank you बोलायचं होतं आणि तुमचे आभार मानायचे होते. त्यासाठी हा क्विक एक व्हिडिओ म्हणा, ऑडिओ म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, तर त्यासाठी मी पटकन आता आली आहे. तुमच्याशी काही गोष्टी बोलायच्या आहेत आणि शेअर करायचं आहे. प्रत्येक वेळेला काहीही असू दे, काही माझ्याबरोबर काही घटना घडलेली असू दे, म्हणजे सुखाचे क्षण असू दे, दुःखाचे क्षण असू दे, तुम्ही सगळे माझ्याबरोबर खंबीरपणे उभे असता आणि तुमचं हे अतोनात प्रेम बघून, तुमचा माझ्यावरचा विश्वास बघून मला प्रत्येक वेळेला हे रिअलाईज होतं, प्रत्येक वेळेला हे फील होतं आणि प्रत्येक वेळेला मला जोमाने आणि आणि तुमच्या विश्वासाला पात्र ठरण्याची अजून अजून प्रेरणा मिळते, अजून उमेदीने मी उभी राहते, फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आणि तुम्ही दाखवलेल्या विश्वासामुळे. आणि खरंच मला हे प्रत्येक वेळेला रिअलाईज करून देता तुम्ही प्रत्येक वेळेला की माझ्यावर किती मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे तुमच्या विश्वासाला पात्र ठरण्याची आणि ते मला जपून ठेवायचं आहे, कारण हीच माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी मिळकत आहे. नेहमी असं वाटायचं की माझी अचीवमेंट काय आहे, मी काय अचीव केलं आहे आयुष्यामध्ये, पण आता असं वाटतं ना की बस हेच आहे, बस यही रुक जाए, ये पल ये समा यही रुक जाए, असं काहीसं फिलिंग यायला लागलं आहे. आणि काल तर इतक्या लोकांनी, म्हणजे फ्रॉम the one जिने सगळ्यात पहिले विश केलं, लक्षात ठेवण्यापासनं की एक्झॅक्ट आपल्याला विश करायचं आहे, आज बर्थडे आहे, ते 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 वेगवेगळी गाणी, छोटे बच्चे कंपनीपासनं त्यांचं मला मावशी म्हणणं, अक्षरशः म्हणजे ना खूप भरून येत होतं. असं वाटत होतं बस कर हो, बस करो पागलो, मुझे रुलाओगे क्या आज तो मत रुलाओ यार. म्हणजे इतकं इतकं. आणि सगळ्यात सरप्राईज माझ्यासाठी हे होतं की अचानकच आहे ना मला व्हॉइस नोट्स यायला लागले आणि ह्यांनी सगळ्यांनी ठरवून प्लॅन केलं आणि माझ्यासाठी गाणी सेंड केली त्यांनी, जशी होतील तशी गाणी सेंड केली. खूप खूप म्हणजे ना इतकं बापरे, म्हणजे काय केलं यार मंडळी तुम्ही. मोठ्यांचे आशीर्वाद मला लाभले. मग ते ज्योती मावशी होत्या, वासंती मावशी, जयश्री पाटील ताई, ह्या सगळ्यांनी जे विशेष दिले मला, आशीर्वाद दिले, शुभेच्छांपेक्षा जास्त त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. अजूनही असतील, पण मला कदाचित माहिती नाही आहे. मला ह्या तिघा जणांचं माहिती आहे की त्या माझ्या मावशीसारख्या आहेत, सो त्यांची नावं मी घेतली. पण प्रत्येकजण ज्यांनी कोणी even happy birthday, God bless you Gigi किंवा इतकं पण लिहिलं आहे ना, प्रत्येक जणाच्या माहिती नाही मला प्रत्येक कॉमेंटमधनं ना मला एक वेगळीच ऊर्जा मी फील करत होती, मला एक वेगळीच वाईब येत होती आणि असं वाटत होतं की मनापासून लिहिलेलं आहे हे.
फक्त ते हॅपी बर्थडे पण आहे ना, त्याच्यामध्ये पण खूप असं त्यांचं खूप प्रेम ओतलेलं आहे. त्याचबरोबर कितीतरी जे आहेत की कॉमेंट्स म्हणजे रेग्युलर कॉमेंट करत नाहीत, पण त्यांची नावं अशी मनामध्ये माझ्या रुजलेली आहेत, माझ्याच नाही माझ्या फॅमिलीच्या पण. फॉर एक्झाम्पल, जस्ट एक्झाम्पल देते, असे बरेच जण आहेत. बट आता त्या रुपाली कदमताई, त्यांनी मध्ये कॉमेंट करणं बंद केलं होतं. 2-3 दिवस आधीच माझा नवरा मला म्हणत होता की ते रुपाली कदम आजकाल कॉमेंट नाही करत, पहिले यायचं ना खाली रुपाली कदम असं, त्या नाही करत का आता कॉमेंट? आणि तुमची कमेंट मी त्याला पाठवली स्क्रीनशॉट काढून की ही बघ, तू म्हणत होता ना, आठवण काढत होतास ना, बघ त्यांच्या विशेस आल्या आहेत म्हणून. असे म्हणजे छोटे छोटे कितीतरी जण आहेत जे रेग्युलर पॉडकास्टवर कॉमेंट नाही करत, पण अनन्या आहे, पण ते त्या क्षणी तिथे जेव्हा त्यांच्या कॉमेंट त्यांना माहिती आहे की माझ्यासाठी मॅटर करते, तेव्हा त्यांच्या कॉमेंट्स तिथे असतात. असे खूप जण आहेत. म्हणजे आता मी प्रत्येकाचं नाव इथे आता नाही घेऊ शकत, त्यांना माहिती आहे की मी त्यांच्याबद्दल बोलते आणि मला माहिती आहे मी कोणाबद्दल बोलते. सो हे पण आपले <laughs> गँग मेंबर्स आहेत जे आहेत तिथे माझ्याबरोबर, आणि जे विसरले त्यांच्याबद्दलही काहीच इश्यू नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या कामात, आपल्या आपल्या व्यापामध्ये बिझी असतो. काही जणं मला आधीपासनं म्हणजे नोव्हेंबर मंथ स्टार्ट झाल्यापासनं किंवा ऑक्टोबर 31पासनंच सांगत होते की अरे नोव्हेंबर आला, नोव्हेंबर आला, आणि आयत्या वेळेला ते विसरलेले आहेत. तर त्यांना पण खूप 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 प्रेम, कारण मला माहिती आहे जरी तुम्ही त्यावेळेला तुम्हाला ते लक्षात नसेल आलं आयत्या वेळेला, कारण मी पण अशीच आहे, मी बरेच दिवस लक्षात ठेवते आणि आयत्या वेळेला नेमकं विसरून जाते. सो तसंच मी रिलेट करू शकते. पण मला माहिती आहे की जेव्हा केव्हा म्हणजे माझा बड्डे काय, तुम्हाला पण मी रोजच तुमच्या गुड विशेसमध्ये असेन, तुमच्या शुभेच्छांमध्ये, तुमच्या चांगल्या विचारामध्ये नक्की कधीही माझा विचार तुमच्या मनात एक चांगली व्यक्ती आणि चांगलं म्हणूनच चांगला विचारच येत असेल. सो त्याची मला पूर्णपणे खात्री आहे. So you are also there with me. दुआओं में याद रखना भाई लोग. सो एकूणच मला खूप छान छान विशेस आल्या, अगदी असं छोट्या छोट्या बाळांपासनं जे मला मावशी म्हणतात तिथपासनं मी ज्यांना मावशी म्हणते तिथपर्यंत सगळ्यांच्या विशेस आल्या. सो खूप खूप आभार आणि खूप भरून पावले मी अक्षरशः. आणि मला असं वाटलं काही विशेस ज्या मला आल्या आहेत ते माझ्यापुरतं न ठेवता ते तुमच्यापर्यंत पण पोचवाव्या, म्हणजे तुम्हाला पण असं छान वाटेल. ज्यांनी इथे कॉमेंट्स केल्या त्यांचे तर कॉमेंट सेक्शनमध्ये आहेतच, पण ज्यांनी मला गाणी पाठवली, ज्यांनी मला पर्सनल DM केले ते पण इतरांपर्यंत पोहोचावेत. ज्या छोट्या छोट्या पिल्लांनी विशेष दिल्या त्या पण तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात. म्हणून हा छोटासा प्रयत्न. आणि मला असं वाटतं की त्यांनी एवढे एफर्ट्स घेतलेत तर मला इतकं तर करणं तो बनता ही आहे. तर त्याच्यामुळे मला माहिती नाही कोणाला आवडेल नाही आवडेल त्यांचं नाव वगैरे घेतलेलं, म्हणून मी फक्त तुम्हाला ऑडिओ ऐकवणार आहे. आणि ज्यांनी ओपन म्हणजे ह्याच्यावरती कॉमेंट्स केलेले आहेत कम्युनिटीवर वगैरे, त्या मी तुम्हाला ओपनली दाखवेन. बट ज्यांनी मला पर्सनली पाठवलं आहे त्यांचे मी ऑडिओ ऐकवते. ठीक आहे, सो सुरुवात करूया. त्यात आधी मला कॉमेंट आली होती तेजल दीपक राणे ह्यांनी मला सगळ्यात पहिले विश केलं आणि त्यांनी मला गाणं सॉन्ग डेडिकेट केलं होतं, तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई, जाने तू या जाने ना, माने तू या माने ना. आणि ह्यांनी हे लिहून पाठवलेलं म्हणून मी त्यांच्या बिहाफवर गाऊन दाखवलं तुम्हाला. आणि काही सुरेल व्हॉइस नोट्स रिसीव्ह झाल्या आहेत, तर त्या तुम्हाला मी ॲज it is play करून ऐकवते आणि सगळ्यांनी एन्जॉय कराल अशी आशा करते. Let's start.
हंसते गाते जहाँ से गुजर, दुनिया की तू फिक्र न कर, ऐसी बातों से दिल बहलाना, यहाँ कल क्या हो किसने जाना, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, यही है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gigi, happy birthday to you.
बादल में पाँव है या छोटा गाँव है, लो जी भाई चल पड़ी अपनी ये नाव है. पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले, पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले.
फूलों में खुशबू है, इस दिल में एक तू है, जन्मों के साथ ही हम साथ साथ है.
एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी. आशा उद्याच्या डोळ्यात माझ्या, माझ्या मनीचे गुज घ्या जाणूनी या वाहणाऱ्या वाऱ्यातुनी. आशा उद्याच्या डोळ्यात माझ्या, फुलतील कोमेजल्या वाचुनी. माझ्या मनीचे गुज घ्या जाणूनी या वाहणाऱ्या वाऱ्यातुनी.
लहरेन मी बहरेन मी, लहरेन मी बहरेन मी, शिशिरातुनी उबेल मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मेन मी, फिरुनी नवे जन्मेन मी. जीवन के दुखों से यूं डरते नहीं है, ऐसे बच के सच से गुजरते नहीं है. दुखी है छाव तो सुख भी रहना है, एक हजारों में हमारी जीजी है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में हमारी जीजी है. वाह वाह राम जी, जीजी क्या बनाई, सभी DBS वालों को बधाई हो बधाई. DBS वालों की वाट लगाने हमारी जीजी आई.
है तेरे जन्मदिन का शुभ दिन, सौ बार आए ये शुभ दिन, ख्वाब पूरे हो तुम्हारे अरमा इस दिल का, तुमको मुबारक हो ये पल अपने जन्मदिन का. आज तुम्हारा है जन्मदिन, दुआ ये होठों पर, मुस्कुराते तुम रहो फूलों सा खिल के.
काही बच्चे कंपनीजने मला विश केलं होतं.
Dear Aarti Maushi, very very happy returns of the day. Happy birthday.
हो ना.
Mau, happy birthday. Happy happy birthday. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday.
एक वृषाली ताई आहेत, त्यांनी त्यांच्या मुलाचा पण वाढदिवस होता, त्यांनी मेन्शन केलं होतं. तर त्याला पण वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि ताई, कोणाचं काही असू दे, तो स्वतःमध्ये युनिक आहे आणि तुमच्यासारखे पॅरेंट्स लाभले त्याला तर ऑब्व्हियसली, अरे हो तो बाय बर्थच एकदम ब्लेस्ड चाइल्ड आहे त्याचं. सो त्याच्याबद्दल वादच नाही आणि नक्कीच तो सक्सेसफुल होणार, कारण ताईंची कॉमेंट अशा एक प्रकारची होती. तर त्या जेव्हा ऐकतील हे तेव्हा त्यांना समजेल, त्यांना तसा मी रिप्लायही केलेला आहे. So moving on to some more comments ज्या मला रायटिंगमध्ये आले होते. आणि लास्टला मी एक तुम्हाला एक मस्त सरप्राईज देणार आहे. म्हणजे वेळात वेळ काढून इतकं एफर्ट घेऊन ती कॉमेंट म्हणण्यापेक्षा ते जी क्रिएटिव्हिटी केलेली आहे आणि प्रत्येक वेळेला क्रिएटिव्हिटीचे बाप आहात सगळेच्या सगळे, आपली मंडळी एक नंबर आहे. <laughs> तर ते तुम्ही अगेन अँड अगेन प्रूव्ह केलेलं आहे. तर ते एक स्पेशल एक आहे मज्जा, ती मी आपण लास्टला घेणार आहोत. पण त्याआधी अजून थोडीशी गाणी जी मला लिहून आलेली, तर मी ती तुम्हाला गाऊन दाखवणार आहे. तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमा हुए पूरे दिल के, ए मेरी जाने वफा.
तेरी मेरी मेरी तेरी एक जान है, साथ तेरे रहेंगे सदा, तुमसे ना होंगे जुदा. आपल्याला बरंच वेळा असं वाटतं ना की हे गाणं फक्त रोमॅन्टिकच आहे, म्हणजे ॲक्च्युअल ते रोमॅन्टिक ह्याच्यावरती फिल्म झालेलं असतं, रोमॅन्टिक बेस असतो त्याचा. पण कधी कधी ही गाणी ही आपण विचार नाही करत, पण आपण आपल्या बहिणीला, भावाला, आईला, वडिलांना, मैत्रिणीला, असं कोणालाही ही गाणी अशी त्या सिच्युएशनला बसतात. आणि खरंच म्हणजे ना असं विचार करून असं खूप खूप छान वाटत होतं. तुम्हाला ऑब्व्हियसली कळत असेल माझ्या भावना जेव्हा मी हे असे मेसेजेस वाचत होती आणि जेव्हा अक्षरशः म्हणजे डोळ्यात पाणी होतं माझ्या.
असंच एक गाणं विजया ढामडेरे ताईंनी पण डेडिकेट केलं आहे.
आणि माझा नवरा मला विचारत पण होता की तुझे डोळे लाल का झालेत, लाल का झालेत? आता काय सांगू का लाल झालेत भाई, ये लोग ने तो पूरा बर्थडे मेरा इमोशनल डैमेज कर दिया. थोडी सागर निराळी, थोडे शंखले शिंपले, कधी चांदणी टिपून तुझ्या डोळ्यात वाचले, कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखराचा थवा विसावला ओंजळीत. सो असं बघायला गेलं तर किती डीप मिनिंग आहे आणि किती क्लोजली, किती जवळून लोकांनी रिलेट केलेलं आहे, ज्यांनी मला प्रत्यक्षात कधी पाहिलेलंही नाही आहे, पण एक वेगळेच ऋणानुबंध निर्माण झालेले आहेत. खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आणि ऑफकोर्स आपले चॅनलचे कवी, लिरिसिस्ट ह्यांच्याकडनं तफा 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 लाया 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 आया आया आया, ते म्हणजे आपले साई दादा. हाँ देखो तो बोली कितनी उतनी पर टेढ़ी चीज है, बातें करे है कड़वी कड़वी फिर भी लजीज है, इत्तर गुलाब वाली बोतल शराब वाली टोटल तबाही वाला सीन है, अदाए बड़ी फंकी करे है नौटंकी, ये छोरी बड़ी ड्रामा क्वीन है, ये बड़ी बड़ी आंखें हैं आंसुओं की टंकी, ये जीजी बड़ी ड्रामा क्वीन है. Thank you Omi दादा, thank you so much and love you all.